कांबळेजी, ज्यांच्या एकूण ह्या पुढाकाराने, मार्गदर्शनाने महाराष्ट्राची एक आगळी वेगळी बहुजन कला साहित्य अकादमी आकार घेणारे उभी राहती आहे, ते या सगळ्या बहुजन कला साहित्य अकादमीचे सर्वेसर्वा विधितज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब, त्याचबरोबर मगाशी ज्यांना या साहित्य अकादमीचं पद दिलं ते प्रदेशाध्यक्ष आणि सकाळच्या सत्रात ज्यांची भाषणं झाली त्याच्या एकूण दिवसभराच्या ह्या बहुजन कला साहित्य अकादमीच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय GK Ainapure, अध्यक्ष प्रगतिशील लेखक संघ महाराष्ट्र, आमचे चळवळीतले सहकारी डॉक्टर श्रीमंत कोकाटेजी आणि आता दुपारनंतरही ज्यांची भाषणं होणार आहेत ते सगळेजण, विशेषतः माननीय सुरेशजी केदारे साहेब आणि बाकीचे सगळे. सकाळी एकूण ह्या मांडणीला दिशा द्यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं पुढचं सगळं मी घेऊन आपण ह्या बहुजन कला साहित्य अकादमीला आणखीन कसं विस्तारित पुढे नेता येईल त्याबद्दल आपण चर्चा करूया. कारण माझ्या माहितीप्रमाणे आंबेडकरी चळवळीतली ही पहिली बहुजन साहित्य कला अकादमी आहे जे सगळ्यात मोठा आवाका घेते आहे. त्याबद्दल मी माने साहेबांचं अभिनंदन व्यक्त करतो. ज्या चळवळीने केवळ आस्तिक नास्तिकतेच्या व्याख्या ठरवण्यासाठी 50-50 वर्ष वाया घालवली, त्या चळवळीमध्ये सुरेश माने सारखा माणूस इतका मोठा आवाका घेऊन पहिल्यांदा आणि त्यातल्या त्यात अडचणीच्या काळात, हे 2014च्या अगोदर करणं सोपं होतं, हे 20 वर्षापूर्वी करणं सोपं होतं. ज्या काळात प्रचंड माणसं घाबरलेली आहेत, सगळ्यांनी उमेद सोडलेली आहे, ज्या काळात लोकांना वाटतं साहित्यात आवर्तन आलं, ज्या काळात लोकांना वाटतं हे साहित्य न्याय देईल असं काही दिसत नाही, ज्या काळात लोकांचा आपल्या महापुरुषांच्या साहित्यावरचा विश्वास उडावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशा काळामध्ये सुरेश माने साहेब मातृसत्ता स्त्री सत्तेपासून अण्णाभाऊंच्या साहित्यातल्या नायकांच्या पर्यंत आवाका घेतात. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. श्रीमंत कोकाटे असतील, मी असो, शरद पाटील असतील आणि महाराष्ट्रातल्या अनेक लेखक साहित्यिकांची आमची एक इच्छा होती. शरद पाटलांनी अब्राह्मणी कला आणि साहित्याच्या सौंदर्यशास्त्रामध्ये शेवटच्या प्रकरणात हे मांडलंय. काय अपेक्षा होती तर छोट्या छोट्या गटातटांनी साहित्य, साहित्यिक आणि त्याच्या आघाड्या उभ्या करण्याऐवजी समस्त बहुजनांचं कला साहित्य कवेत घेणारी भारताची सगळ्यात मोठी आघाडी उभारली पाहिजे आणि त्याची पायाभरणी आज होते, याबद्दल मला विशेष आनंद आहे. कारण कोकाटे सरांनी सुरुवात करून दिली.
या देशाचा इतिहास लिखित साधनांच्या पासूनच सुरू होतो का? साफ खोटा आहे. या देशाचा इतिहास मौखिक साधनांच्या पासून सुरू होतो. या देशाचा इतिहास नीट आरोह वरोह जन्मालाही आले नव्हते त्या काळातल्या ठरवलेल्या वृक्षपूजेपासून, आकारहीन दगडांच्या पूजेपासून या देशाचा इतिहास सुरू होतो. आणि म्हणून याला आम्हाला या समस्त भारतीयांच्या बहुजनांच्या इतिहासाला कवेत घेऊन त्याची विधायक मांडणी करून आम्हाला ब्राह्मणी छावणीच्या विरोधात सगळ्याच्या सगळ्या आघाड्यांवर आम्हाला लढायचंय. आणि म्हणून सकाळी कोकाटे सरांनी मातृसत्ता स्त्री सत्तेचा उल्लेख केला, त्याच्या पुढची मांडणी मी करायला घेतो. मातृसत्ता स्त्री सत्तेच्या नंतर नांगराचा शोध लागला आणि मातृसत्तेची सगळ्या राजवटी पितृसत्तेच्या पुरुषांच्या हातात गेल्या. आणि पुरुषांच्या हातात गेल्याच्या नंतर ज्या मातृसत्ताक समाज व्यवस्थेच्या योगिनींच्या लक्षात आलं की आता पितृसत्ता पुरुषांची सत्ता येणं अपरिहार्य आहे, तेव्हा तिने भक्ती चळवळीला जन्माला घालणारे अनेक फॉर्म दिले, अनेक कला साहित्याचे प्रकार मातृसत्तेच्या शेवटच्या राज्ञीने जन्माला घातले आणि 14 विद्या आणि 64 कलांच्या ज्ञाती असणाऱ्या योगिनींच्या परंपरेनं श्रीशैलच्या पर्वतावर या देशामध्ये भक्ती चळवळीला जन्माला घालायची सुरुवात केली. आणि म्हणून नाथ संप्रदायाचे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ कुठे जाऊन यावं लागतं? तत्वज्ञानाची शेवटची डिबेट करायला श्री पर्वतावर जावं लागतं. ब्राह्मणी परंपरेचे शंकराचार्य सुद्धा म्हणतात की माणसाला पूर्णत्व यायचं असेल तर ब्राह्मणी परंपरेचे शंकराचार्य म्हणतात श्रीशैलच्या मातृसत्तेच्या त्या योगिनींच्या मेळाव्यात जाऊन डिबेट केली तरच तुम्हाला परिपूर्णत्व येईल. दिग्नाग, वसुबंधू, धर्मकीर्ती, असंग ज्यांची नावं घेतली गेली, विशेषतः नागार्जुन, तर नागार्जुन कोंडा पर्वतावर अर्ध आयुष्य त्यांनी तिथे जाऊन घालवलं. आणि म्हणून या भक्ती चळवळीच्या सगळ्या परंपरांचा जन्म दक्षिण भारतातल्या हरितीच्या श्रीशैलच्या गणराज्यामध्ये उदयाला येतात आणि तिथून भक्ती परंपरा जन्माला घालणारे सगळे सूत्र घेऊन सबंध भारतात काम करतात आणि पुढे जन्माला येतात सिद्ध, शैव, शाक्त, नाथ, वारकरी, लिंगायत, महानुभाव अशा बहुजनांच्या हजारो अब्राह्मणी परंपरा जन्माला येतात. या सगळ्या अब्राह्मणी परंपरा या देशामध्ये केवळ आणि केवळ ब्राह्मणवाद्यांच्या, ब्राह्मणी व्यवस्थेच्या, वर्ण व्यवस्थेच्या आणि पुढे जन्माला आलेल्या जाती व्यवस्थेच्या विरोधात उभं राहण्यासाठी शस्त्र तयार करतात. शस्त्र ही शस्त्र असतात तत्वज्ञानाची, ही शस्त्र असतात ब्राह्मणी व्यवस्थेला हरवण्याची. आणि म्हणून दिग्नागाच्या प्रमाणवर्तिकीमधली 6 जी लक्षणं सांगितली सकाळी कोकाटे सरांनी, कुठून आली? दिग्नागाच्या प्रमाणवर्तिकींमध्ये मूर्खाची जी 6 लक्षणं आहेत त्यातली बहुतांश लक्षणं श्रीशैलच्या स्त्रीराज्यातून घेतली आणि प्रमाणवर्तिकेमध्ये ती दाखल झाली. का दाखल झाली? तर दिग्नागाला ब्राह्मणी छावणीने, दिग्नागाला ब्राह्मणी छावणीने प्रश्न केला, तुमचे बुद्ध म्हणतात जग अनित्य आहे तर मग जात नित्य कशी काय?
तुमचे बुद्ध म्हणतात सगळं काही नश्वर आहे, नित्य आहे, अनित्य आहे, तर मग जात नित्य कशी काय? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी बुद्धाच्या महान आचार्याच्या दिग्नाग स्कूलने काही काळाचा अवधी मागून घेतला आणि त्यातनं डिबेट सुरू झाले. अनेकांना भेटले, सगळे सांगायचे अंतिम डिबेटसाठी स्त्री राज्यात जावं लागतं, तिथे तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळतील. दक्षिण भारतातल्या स्त्री राज्यामध्ये हे बौद्ध आचार्य आले. तिथल्या योगिनींनी प्रश्न केला, तुमचं तत्वज्ञान जगबदलासाठी आहे की नुसतं डिबेटसाठी आहे? ते म्हणाले असं काय करता, हे तत्वज्ञान जगबदलासाठी आहे, डिबेटचं काय घेऊन बसलात? मग तुमच्या सोबत एकही मुद्रा दिसत नाही. मुद्रा म्हणजे काय? गावाच्या बाहेरची अस्पृश्यतेत लोटलेली स्त्री, गावाच्या बाहेरची आता अस्पृश्यता आली आहे, त्या मुद्रेला तुम्ही तुमच्या तत्वज्ञानात समाविष्ट केलंय का? आणि म्हणून सिद्ध सरहपाला एका डोंबी जातीच्या अस्पृश्य स्त्रीशी विवाह करावा लागतो, स्वतःच्या तत्वज्ञानाच्या मंडळात सामावून घ्यावं लागतं. आणि सिद्ध सरहपा सिद्ध परंपरेचा पहिला जो आहे प्रचारक आहे तो बौद्ध परंपरेतून आलेला आहे. सिद्ध परंपराच्या जातीयंताच्या सूत्रांचा घ्यायला सुरुवात होते. सिद्ध सरहपा एका अस्पृश्य स्त्रीशी विवाह करतात आणि मग सांगितलं जातं आमचं तत्वज्ञान जसं डिबेटसाठी आहे तसं जातीयंतासाठी, अस्पृश्यता निर्मूलनासाठी, भौतिकतेत कार्य करण्यासाठी आहे. आणि मग या योगिनी परंपरेतून डिबेट होते, चर्चा होते आणि योगिनी सांगतात माणसाला दोन मेंदू असतात, एक जाणीवेचा मेंदू असतो आणि एक नेणीवेचा असतो, ज्याला आजच्या सिगमंड फ्राईडच्या भाषेमध्ये कॉन्सियस सबकॉन्शियस किंवा कॉन्सियस अनकॉन्शियस आपण म्हणतो. तेव्हा त्या योगिनीने दिग्नागच्या स्कूलला सांगितलं माणसाला दोन मेंदू असतात, त्याला चित्तयुक्त संप्रेरण आणि विप्रयुक्त संप्रेरण म्हणतात. आणि माणसाच्या सबकॉन्शियसच्या मेंदूमध्ये बाह्य असणाऱ्या जातीचं प्रतिबिंब उलटतं, उमटतं आणि त्यातनं जात स्टोअर राहते. जात स्वलक्षणवादानुसार दिसल्याबरोबर नष्टच होते. जात मुळात सांगितली की नष्ट होते. मी सांगितलं मी अमुक अमुक जातीचा आहे आणि माझ्या तोंडातून शब्द निघाल्याबरोबर ते नष्ट झाले, ते संपले. स्वलक्षणवादानुसार जात ही क्षणिक आहे, सांगितल्याबरोबर नष्ट होते, पण तिची परछाई मात्र मानवी द्वैती मनाच्या सबकॉन्शियस मध्ये अशी स्टोअर होते की ती निघणं मुश्किल होते, तिची परछाई जन्माला येते. आणि मग यातनं दिग्नाग स्कूलला द्वैती मनाचा सिद्धांत सापडतो. दिग्नाग स्कूल संबंध भारतभरात फिरतात, दिग्नागाचे अनेक प्रचारक उभे राहतात आणि जातीयंताची सूत्र उभी करायला सुरुवात करतात. आणि म्हणून आम्ही जेव्हा ज्या कला साहित्याचा आवाका घेऊन निघतो तेव्हा दिग्नाग पासून शरद पाटलांपर्यंतचा प्रवास आम्ही सुरू केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात मानवी मनाचं शोषण पीडन मांडणारे सगळे फॉर्म, मानवी मनाच्या शोषण पीडनाचे बारीक कांगोरे सुद्धा आम्ही तुमच्या पुढे ठेवणार आहोत. अहो, एकाच घरामध्ये सख्खा भाऊ सख्ख्या बहिणीला काय वागणूक देतो ही तुम्हाला सांगायची गरज नाही. जेवायला संपूर्ण कुटुंब बसलं, जेवायला संपूर्ण कुटुंब बसलं आणि पाण्याचा ग्लास भरूनच घेतला नाही. पटकन पाण्याचा ग्लास भरून घ्यायला कोण उभं राहतं?
आणि कुणं उभं राहावं असं अपेक्षित असतं? तर बहिणीने उभं राहावं, तिने उठावं, पाण्याचा ग्लास भरून द्यावा. सकाळी बहीण भाऊ दोघेही उठले, उठल्याबरोबर अंथरुणाच्या घड्या कुणी कराव्यात असं सबकॉन्शियस मध्ये अपेक्षित आहे, तर बहिणीने किंवा आईने त्या घड्या कराव्यात. हे सबकॉन्शियस मध्ये स्टोअर आहे. आता आम्ही कितीही जाणीवेचं प्रबोधन केलं असलं तरी आमच्या सबकॉन्शियसचं प्रबोधन झालेलं नाही. आजही आमच्या घरात स्त्रिया अगोदर जेवतात का पुरुष अगोदर जेवतात? तर परिवर्तनवादी पुरोगाम्यांच्या विज्ञानवाद्यांच्या घरातल्या स्त्रिया सुद्धा आजही पुरुष जेवल्याच्या नंतर जेवतात. सबकॉन्शियसली ते स्टोअरच राहिलेलं आहे. आणि म्हणून दिग्नागचं प्रमाणशास्त्र, शरद पाटलांचं सर्वहरांचं सौंदर्यशास्त्र या सगळ्या गोष्टींना कवेत घेतं आणि त्यासाठीच्या अंताची उत्तरं देतं. आणि म्हणून या देशाची समस्या ही समग्र मुक्तीची समस्या हातात घेतली पाहिजे आणि या समस्येसाठी समग्र मुक्तीचं तत्वज्ञानही एकत्रितच दिलं पाहिजे. आम्हाला एकाच वेळेला स्त्रीदास्यांताची सूत्र हवीत, एकाच वेळेला वर्गांताची सूत्र आम्हाला कलेक्ट करायची आणि एकाच वेळेला आम्हाला जाती अंताची सूत्र कलेक्ट करायची. आणि ते प्रतिबिंबवादी प्रमाणशास्त्रात आणि एक प्रवाही मार्क्सवाद्यांच्या कवेत येणारी गोष्ट नाही. प्रतिबिंबवादी प्रमाणशास्त्र काय? तुम्हाला मी व्याख्येत न जाता सोप्या पद्धतीने सांगतो प्रतिबिंबवाद काय असतो. बघा, अलका कुबलचे चित्रपट तुम्ही सगळेजण बघता. काय असतं अलका कुबलच्या चित्रपटामध्ये? तुम्ही जाता चित्रपटगृहात आणि सुरुवात होतो सुनेच्या सासरवासाची, चित्रपटाच्या सुरुवातीला सुरुवात होते आणि मग त्या सुनेचा सासरवास इतका उंचीवर ते कलाकार ती अलका कुबल नेते की थोड्या थोड्या वेळेला बघणारा जो रसिक आहे तो भावनेच्या हिंदोळ्यावर नुसते हेलकावे खात असतो. त्या सुनेला इतका जाच आणि इतका त्रास असतो की ती सून त्रास सहन करून करून परिसीमा होते तिची. आणि अशा वेळेला चित्रपट संपतो. अशा वेळेला चित्रपट संपतो. बघणारा रसिक केवळ हेलकावं खाणारं मन घेऊन बाहेर येतो, केवळ मनाला झालेला त्रास घेऊन बाहेर येतो, त्याला उत्तर मिळत नाही. हे आहे प्रतिबिंबवादी कलाशास्त्र, प्रमाणशास्त्र. केवळ प्रतिबिंबवाद. विहिरीमध्ये बघितल्याच्या नंतर तुम्हाला तुमची प्रतिमा जशी दिसते तसं साहित्यात बघितल्यावर फक्त तुम्हाला तुमची साहित्यात प्रतिमा दिसते, उत्तर मिळत नाही. आणि म्हणून आम्हाला या प्रतिबिंबवादी प्रमाणशास्त्राच्या पुढे जायचंय. काय व्हायला पाहिजे होतं अलका कुबलच्या चित्रपटात शेवटीला? तर सून सासरवास सहन करून करून एवढी चिडते की शेवटी हातामध्ये शस्त्र घेते, सासूशी दोनाशे चार हात करते आणि मुक्त होते. पण मुक्तीचं तत्वज्ञान प्रतिबिंबवादात नसतं. आणि म्हणून आमचे कलाकार साहित्यिक केवळ प्रतिबिंबवादापर्यंत अडकले आणि संपलं.
आणखीन त्याच्या जोडीला आम्ही घेतलेला आहे अलंकार शास्त्र, ज्या अलंकार शास्त्राने 50 वर्षात आमची प्रचंड माती केली. कोणतं अलंकार शास्त्र? ब्राह्मणी अलंकार शास्त्र. जे सरळ सोटपणे मांडायचे ते न मांडता कानाच्या मागून इकडून तिकडून आडे वेडावे घेऊन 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 आम्ही एकांगी पद्धतीने त्या अलंकार शास्त्राला सजवू सजवू मांडतो आहोत. आणि म्हणून आम्हाला जे भेदकता मांडायची आहे ती भेदकता आलेलीच नाहीये. किंवा वाचणाऱ्या आस्वादकाला, कला साहित्याचा आस्वाद घेणाऱ्या त्या कलाकाराला किंवा त्या रसिकाला असं वाटतच नाही की आता हे कलाकृती संपल्याबरोबर मी काहीतरी केलं पाहिजे, हा ग्रंथ ठेवल्याबरोबर आता मी काहीतरी केलं पाहिजे, असं आस्वादकाच्या नेणिवेला हात घालणारं कला साहित्य आम्ही जन्माला घातलेलं नाही. आणि म्हणून त्याची तयारी आता आम्ही कुठे करतो आहोत. पहिल्यांदा मी येथे ज्यांनी एक प्रचंड मोठा काळ गाजवला दलित साहित्याचा, ज्यांनी आत्मचरित्रातून उच्च जातवर्गीयांना अंतर्मुख व्हायला भाग पाडलं, त्या दलित साहित्याचे किंवा त्या एकूण शेड्यूल कास्टच्या साहित्याचे महामेरू आणि जनक असणाऱ्या गायकवाडांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मी आता नुकताच माझा एक ग्रंथ आलाय गायकवाड साहेब, मी कुठला ग्रंथ काढला? कला साहित्यातील बेदखल सौंदर्य मूल्य. त्याच्यावर ना मी सप्तसिंधूतली ती एक मूर्ती दिली. एका दिग्गज लेखकाने फोन केला, ते म्हणले ते सगळं चांगलं झालं हो, पण या मूर्तीबद्दल दोन ओळीत सुद्धा तुम्ही तुमच्या प्रस्तावनेत किंवा मनोगतात लिहिलं नाही. म्हटलं आता मी भिताडावर डोकं आपटून घेतो. अहो, गेल्या 50 वर्षात सप्तसिंधूतल्या मूर्तीबद्दल आकलन करणारं 20 पानाचं पुस्तक महाराष्ट्रातल्या लेखक साहित्यिकांना काढता आलं नाही. त्याच्याबद्दल पुन्हा आम्हीच तुम्हाला येऊन सांगायचं. अरे रताळे हो, तुमच्या कला साहित्याची जननी आणि सुरुवातच त्या सप्तसिंधूतून होते. तुमच्या कला साहित्याच्या प्रकाराची सुरुवातच सप्तसिंधूतल्या सापडलेल्या मोडक्या तोडक्या फुटक्या मूर्तीपासून होते. त्याच्याकडे तुमची दृष्टीच जाऊ नये. किती अंधदृष्टीचे लोक आहात तुम्ही. आणि म्हणून मी त्या बेदखल सौंदर्य मूल्य नावाच्या ग्रंथात काय मांडणी केली आहे, तर या देशातलं दलित साहित्य, या देशातली या सगळ्यांची आत्मचरित्र आमच्यासाठी मैलाचा दगड आहेत. त्या मैलाच्या दगडाकडे बघितल्याशिवाय, यांच्या सगळ्या साहित्याचा आवाका घेतल्याशिवाय इंचभर पाऊल सुद्धा स्वातंत्र्यानंतर पुढे टाकता येणार नाही. का टाकता येणार नाही? स्वातंत्र्यपूर्वचा कालखंड आणि स्वातंत्र्यानंतरचा कालखंड, स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडातली दुसरी पिढी म्हणते आम्हाला काही ते माहित नाही, ते काय आमच्या वाट्याला आलं नाही आणि त्याच्याकडे जायची काही गरज नाही. ब्राह्मणी छावणीला नेमकं हेच हवंय. ब्राह्मणी छावणीला आता त्यांनी ना एक विरहिणी नावाची मूर्ती आणली, शिल्पशास्त्रात विरहिणी, तिच्या पायाशी दौत आहे, दौत.
हातामध्ये तिच्या लेखणी आहे आणि ती अशी अगदी लिहिल्या पद्धतीने एक तंगड पाठीमागे उभं करून अशी एकदम पोज घेऊन लिहितीये ती. ती मूर्ती पुढे करून ब्राह्मणी छावणी म्हणते, कोण म्हणतं आम्ही स्त्रियांना लिखाण बंदी केली होती? कोण म्हणतं स्त्रियांवर आम्ही अन्याय अत्याचार केला? बघा ती विरहिणी किती सुंदर पद्धतीने पत्र लिहिते आहे, आमच्याकडे स्त्रियांना लिखाणाचे अधिकार असल्याचा पुरावा. कोण म्हणतं? ब्राह्मणी छावणी. असं का म्हणते? कारण आम्ही आमची प्रतीक, आम्ही आमचे पूर्वज नीट स्टँड न करू शकल्यामुळे. मी म्हटलं ते विरहिणीचं नंतर बघो, जरा आमचा उचल्या उपऱ्या आणि या लेखक साहित्यिकांचं साहित्य वाचा, मग कळतं आमच्या बायांना लिहिण्याचे अधिकार होते की नाही, आमचे पुरुष कसे जगत होते, आमच्या पुरुषांच्या प्रती इथली व्यवस्था कशी वागत होती. केवळ यांच्या वास्तवाच्या आत्ताच्या काळातल्या वाट्याला आल्या जीवनचरित्रावरून 2500 वर्षाची जाती व्यवस्था कशी असेल याचा केवळ अंदाज बांधता येतो. आणि म्हणून यांचा एक टप्पा जो आहे त्याच्यावर उभं राहिल्यामुळे आम्हाला ही उंची मिळालेली आहे. आणि म्हणून हे नव्या पिढीचे लेखक साहित्यिक या सगळ्यांच्या लोकांच्या खांद्यावर उभं राहूनच आम्ही हे आजचं अफाट कला साहित्य विश्व बघतो आहोत. आणि म्हणून या कला साहित्य विश्वामध्ये जो तुच्छता भाव आलाय तो पहिल्यांदा हाणून पाडण्यासाठी आम्ही पुढाकार घेतोय. काय तुच्छता भाव आलाय बरं? बघा तुम्हाला सांगतो. साहित्यिकाच्या दृष्टीने कलाकार तुच्छ आहेत, कलाकारांच्या दृष्टीने कारागीर तुच्छ आहेत. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो तुम्हाला सांगतो, माझ्यासारखा एखाद्या वक्त्याचा कार्यक्रम असेल, त्यातल्या त्यात एखाद्या राजकारण्याचा कार्यक्रम असेल, तर काय केलं जातं? शाहिरी म्हणणाऱ्यांना, पेट्या वाजवणाऱ्यांना, गाणं गाणाऱ्यांना एंटरटेनसाठी बोलवलं जातं. म्हणजे काय? वक्ते येईपर्यंत तुम्ही काय करा, लोकांची करमणूक करा. प्रचंड महान विद्वत्ता असणाऱ्या गायकांना, पेटी वाजवणाऱ्यांना, गाणं म्हणणाऱ्यांना केवळ कशासाठी वापरलं जातं? वक्ता, लेखक, साहित्यिक, राजकारणी येण्यासाठी, एंटरटेन म्हणून. ही या देशातल्या कलाकारांची प्रचंड अवहेलना आहे, बदनामी आहे. त्यातल्या त्यात ही बदनामी आंबेडकरी चळवळीत व्हावं प्रचंड दुर्दैवी आहे, प्रचंड. आंबेडकरी चळवळीमध्ये राजकीय नेता येण्याच्या अगोदर कलाकारांना एंटरटेन म्हणून वापरलं जातं आणि त्यातनं त्यांची गरिमा मारण्याचा, हळूहळू मरते ती, काय एका पिढीत मरत नसते, त्यांची गरिमा मारण्याचा कार्यक्रम होतो. म्हणून कलाकारांच्या दृष्टीने, शाहिरांच्या दृष्टीने ग्रेट कोण आहे? तर लेखक ग्रेट आहे. आता लेखकाच्या दृष्टीने कलाकार कसा आहे? तू ये माझ्याकडे येऊन बस, तुला चार गोष्टी सांगतो. अरे तुमच्या 2,500-3 हजार वर्षाच्या एकूण परंपरेचा आवाका केवळ एका गाण्यात तो घेत असेल तर कलाकार ग्रेट आहे की साहित्यिक ग्रेट आहे?
माझ्या दृष्टीनं कलाकार ग्रेट. आताची जी रॅप सॉन्ग झाली ना, त्याच्यामध्ये एकूण संत चळवळीचा उल्लेख, बुद्धापर्यंतचा उल्लेख, आधुनिक भारतातल्या फुले शाहू आंबेडकरांचा उल्लेख. त्यावर गायकवाड साहेबांना नाही तर मला पुस्तक लिहायला लावलं तर मी किंवा त्यांनी 2-4 वर्ष घेतली असती आणि 100-500 पानांचं पुस्तक लिहिलं असतं. केवळ 5 मिनिटाच्या रॅपमध्ये भारताच्या एकूण समग्र परंपरेला हात घालणाऱ्यांच्या बद्दल कौतुक करणार की नाही? टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. 500-500 पानाची पुस्तकं लिहून काही होत नसतं. आणि म्हणून या देशामध्ये साहित्यिकांच्या पेक्षा ग्रेट कलाकार आहे आणि कलाकारांच्या पेक्षा ग्रेट कारागीर आहे. कारागिरांच्या बद्दल तर आमचं आकलनच नाहीये. कारागिरांच्या प्रती आमच्याकडे, तुम्हाला सोपं सांगतो, गाडग्याला गाडकं म्हणावं, मडक्याला मडकं म्हणावं, ही सगळी शब्द कुणी जन्माला घातली? ज्यांनी चाकावर गाडगं मडकं घडवलं त्या कुंभारांनी. गव्हाला गहू म्हणावं, ज्वारीला ज्वारी म्हणावं, पिकांना सगळी नावं कोणी दिली? ज्यांनी पीक घातलं, ज्यांनी पीक काढलं, ज्यांनी नांगरटी केली, त्या सगळ्या शेतकऱ्यांनी पिकांची नावं जन्माला घातली, पिकांना नावं दिली. फर्निचरची, लाकडी फर्निचरची नावं कुणी जन्माला घातली? टेबल, खुर्ची, काय ही नावं सुतारांनी जन्माला घातली. हे कारागीर आहेत. कारागीर हे भाषेची निर्मिती करतात. कारागीर केवळ कारागिरीची नव्हे, कारागीर केवळ लाकडाची नव्हे, कारागीर केवळ मडक्याची नव्हे, कारागीर त्याच्या जोडीला भाषेची निर्मिती करतात. बघा, साहित्यिकापेक्षा ग्रेट कलाकार आहे, कलाकाराच्या पेक्षा ग्रेट कारागीर आहे. त्या कारागिरांना अजून आम्ही आमच्या साहित्याच्या विश्वात आणलेलं सुद्धा नाही. एखाद्या स्टेजवर 2-4 कारागिरांना बोलून सत्कार झाल्याचं ऐकले का कधी तुम्ही? परिवर्तनवादी चळवळीत 2 सुताराला बोलून सुताराची ओटी भरून स्वागत केलं, ऐकले कधी? 2 कुंभाराला बोलून त्याला विचारलं, झाकणी, मडकं बिडकं हे शब्द कसं काय आले बाबा तुझ्या घरात? आणि म्हणून साहित्याचे जनक, भाषेचे जनक, कला साहित्याचे जनक सर्वहारा ग्राउंडवरचे लेखक साहित्यिक आहेत, ते म्हणजे कारागीर, आपण नव्हे. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो, बैलाला पाणी पाजताना, घोड्याला पाणी पाजताना त्या बैलाने घोड्याने पाणी प्यावं म्हणून एक विशिष्ट प्रकारची शीळ घातली जाते. तो आमच्या 7 सुरांच्या पैकी पहिला सूर आहे आणि आमच्या बापजाद्यांनी जन्माला घातलाय. तुम्ही तो पेटीवर सूर बसवला ना, पेटीमध्ये, तो पेटीमध्ये बसवलेला सूर आमच्या बापाने ओढ्या नदी नाल्याच्या कड्यावर बैलाला पाणी पाजताना जन्माला घातलाय, शीळ घालणे. घोड्यांच्या टापांचा लयीत येणारा आवाज संगीताचा जन्माला घालतो. अहो गुराखी डोंगरावर जाऊन बैल गाई म्हशी कशाला चरायला सोडलेत? दुपारची वेळ आहे, निवांत वेळ आहे, दगडावर बसलाय आणि एक वेळूचा बांबूचं काटूक घेतलं, त्याला छिद्र पाडलं. रोज बैल चारायला, गुरढोरं चारायला आल्या, वाजवून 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 एका विशिष्ट पद्धतीने वेळूच्या बांबूचं लाकूड वाजवायला शिकला, बासरी जन्माला घातली आमच्या बापजाद्यांनी.
आम्ही कला साहित्याचे जनक आहोत. आमच्या बापदाद्यांनी हे जन्माला घातलेलं आहे. आणि म्हणून या देशामध्ये आम्ही देशाला, जगाला सगळं दिलं, सगळं भाषेला आम्ही सगळं दिलं. ब्राह्मणांनी काय दिलं? माझा उलटा प्रश्न आहे. ब्राह्मणांनी काय दिलं? ब्राह्मणांनी दोन शब्द दिले, भटजीचा भ आणि यज्ञाचा य. याच्या पलीकडे ब्राह्मणांचं कला साहित्यामध्ये कोणतंही योगदान नाही. आणि म्हणून जे भूमिपुत्र या देशाच्या सगळ्या कल्चरचे मालक होते, सर्व सर्व म्हणजे सर्वे सर्वा होते, आज त्यांची काय अवस्था आहे? आणि ही कोणी करून घेतली? त्यांनी कशी केली ते नंतर बघू. आम्ही कशी करून घेतली माहितीये का? हे आमचं नाही, ते आमचं नाही, हे आम्हाला नको, ते आम्हाला नको, हे ब्राह्मणी, हे आस्तिक. निव्वळ 50 वर्षात शिक्के मारण्यात आम्ही आमचं मौल्यवान कल्चर निव्वळ मातीत घातलेलं आहे. आणि म्हणून ब्राह्मणांचं काहीच नाही, ब्राह्मणांचं काहीच नाही, सगळं काही आमचंच आहे. वेदामध्ये विदर्भातल्या गृहस्मद नावाच्या एका शेतकऱ्याच्या ऋचा सापडतात. वेदातल्या ऋचा गृहस्मद नावाच्या एका शेतकऱ्याच्या ऋचा आहेत. आणि म्हणून या देशामध्ये कुणीकडेही गेला तर तुम्हाला बहुजनांच्या आविष्काराशिवाय, बहुजनांच्या कार्यकर्तृत्वाशिवाय तुम्हाला काहीच दिसणार नाही. म्हणून या देशाचा संघर्ष केवळ एका समतेसाठी नाही, एका बाजूचा नाही, आध्यात्मिक समता स्वातंत्र्यासाठी पण आहे आणि भौतिक समता स्वातंत्र्यासाठी पण आहे. बुद्धाचा संघर्ष भौतिक समता स्वातंत्र्य आणि लोकशाहीसाठी होता, तर संतांचा संघर्ष आध्यात्मिक पातळीवर समता, स्वतंत्र आणि लोकशाहीसाठी होता. मग बुद्धाच्या संघर्षाचं जे रोल मॉडेल आहे ते भूमिगत मार्गाने, कसं भूमिगत मार्गाने कुठपर्यंत? नामदेवांच्या पर्यंत आलं. कारण डायरेक्ट तर बुद्ध सांगता येत नाही, कत्तली होतात. एका बौद्ध भिक्षूचं मुंडकं कापून आणून देणाऱ्याला या देशात मुठभर मोहरा दिल्या जायच्या.